तर काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव किशोर जाधव.
बर, किती वर्षापासून राहता इकडे?
जन्मतापासून इथंच राहतो.
बर, पश्चिम मतदारसंघामध्ये पाठीमागील पंधरा वर्षापासून संजय शिरसाट साहेबांनी कुठला विकास केलेला आहे तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा तुमच्या वार्डामध्ये?
हे बघा, देवगिरी पश्चिम मतदारसंघामधील देवगिरी दौलतात हे गाव आहे. या गावाच्या बाबतीत बोलतो मी, मला जेवढं माहिती आहे. या गावामध्ये एकूण पाच वार्ड आहे आणि पाच वार्डमध्ये असे कोणतं असं कोणतं वार्ड नाही की जिथं संजय शिरसाट साहेबांच्या कामाची पाव पा- पाटी नाहीये. मग ते रस्ते राहू द्या, ड्रेनेज राहू ड्रेनेज लाईन राहू द्या किंवा सभा मंडप राहू द्या किंवा छोटे छोटे काही ठिकाणी गट्टूचे ब्लॉक राहू द्या, तर प्रत्येक वार्डामध्ये संजय शिरसाट साहेबांनी उत्कृष्ट प्रतीचं काम केलेलं आहे. आणि <clears throat> काही काम असे की जे मोठमोठाले की जे की गावाशी खूप मोठे ड्रेनेज लाईनची समस्या आहे, ती पण समस्या अं, <clears throat> साहेबांना सांगितली आणि ती समस्या जवळपास एक दोन कोटी वीस लाख रुपयाची जी अं, प्रस्ताव त्याचा दिलेला आहे. फक्त आता आचारसंहितेमुळे ते काम थांबलेलं आहे आणि आचारसंहिता संपताच ते काम पण स्टार्ट होणार आहे.
बर, कोण आहे जास्त ग्राउंड लेवलला इकडे जास्त हवा कोणाची आहे?
ग्राउंड आता तुम्ही विकास कामाबद्दल बोलतात तर मी आता पाच वार्डमध्ये तुम्हाला यादी सांगू शकतो.
राजू शिंदे की संजय शिरसाट? बर.
व एक नंबर मध्ये काय काम केलं, एक नंबर मध्ये अं, रस्त्याचं काम देवगिरी शाळा ते गणपती वट्टा, परत ड्रेनेज लाईन केली देवगिरी शाळा ते गणपती वट्टा, परत पाठीमागच्या गल्ली जी एक नंबरची गल्ली आहे तिथं काम केलं. देवगिरीमध्ये माळी गल्लीमध्ये जेव्हापासून ग्रामपंचायत झाली तेव्हापासून ड्रेनेज लाईन नव्हती, रोड नव्हता, ते काम संजय शिरसाट साहेबांनी केलेले. तिथं ड्रेनेज पण केली, रोड पण केलं. एवढं चकाचक झालंय लोकांना की आता एकदम व्यवस्थित वाटतं, जसं घ- घर घरासमोर व्यवस्थित झालं ना. दिवाळी पण खूप छान स- झाली सगळ्यांची. त्यानंतर राजवाड्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला, तिथे ड्रेनेज झालं. त्यानंतर एक नंबरमध्ये परत अ, श्री संत गोरोबा काकाचं सभा मंडप अ, चे काम चालू आहे. राजवाड्यामध्ये पण सभा मंडपचं काम चालू आहे. वार्ड नंबर दोन मध्ये अ, अ, मुसलमान एरिया, मुसलमान लोकांचा एरिया, त्या लोकांची एवढी परेशानी होती पावसाळ्यामध्ये, ड्रेनेज लाईनची खूप ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईनमुळे पूर्ण पाणी रस्त्यावर यायचं. तर त्यांचा जो मेन एरिया मेन एरिया रस्ता रतनजी मोलात रस्ता, तो आमदार संजय शिरसाट साहेब यांच्या निधीतून झालेला आहे. आता दोन नंबर झालं. तीन नंबर मध्ये बघितलं तर तीन नंबरचा हा वार्ड येतो. आता हा रोड आहे इथून तर केसापुरी तांड्यापर्यंत अर्धा रोड सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. नंतर डीपीडीसीतून आपला डांबरी रोड झाले, तो पण आमदार साहेब यांच्या निधीतून झालेला आहे. परत पाठीमागची गल्ली गेली, शे- इथली गल्ली गेली, हे इ- इकडे बघू शकता हनुमान गल्लीमध्ये तिथं आमदार साहेबांनी ड्रेनेज लाईन पण सिमेंट कॉन्क्रीट चा रस्ता केलेला आहे. म्हणजे प्राथमिक ज्या गरजा आहे लोकांच्या, cement concrete road, drainage line, सभा मंडप आणि छोटे मोठे जे पण अ, विषय होते लोकांचे ते सॉल्व्ह झालेले आहे. ते ते मॅक्झिमम प्रयत्न केलाय साहेबांनी सॉल्व्ह करण्याचा.
म्हणून म्हणतोय इथं जास्त ग्राउंड लेवलला जास्त हवा कोणाची आहे?
हवामान हवामान विकास कामाच्या बाबतीत जर चर्चा करशाल तर जे लोक सुशिक्षित आहे, ज्यांना विकास कळतो आणि ज्या माणसाने ज्या गतीने विकास केलेला आहे त्या बाबतीत तर आमदार संजय शिरसाट यांचा दबदबा छा- फार छान आहे. आणि आता सुजन नागरिकांना माहित आहे की आमदार संजयजी शिरसाट साहेब हे आपले लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या निकटवर्ती फार जवळचे आणि सर्वांना माहिती आहे की यावेळेस आमदार संजय शिरसाट हे निवडून येणारच येणार. ते फक्त निवडून नाही येणार, ते यावेळेस त्यांना शंभर टक्के मंत्री होणार म्हणजे होणार. आणि मंत्री झाल्यावर आपल्या मतदारसंघाचा मतदारसंघामध्ये भरगच्च निधी ते मिळवतील आणि खूप चांगले चांगले प्रकार प- प- प्रकारचे कामं ते आपल्या मतदारसंघात नक्कीच करतील.
बर, पाठीमागील पंधरा वर्षापासून संजय शिरसाट साहेबांना तरुण बेरोजगारांसाठी, ठीक आहे, आता बाजूलाच आपल्या एम I D C, तर मुलांसाठी, इथल्या मुलांसाठी कुठल्या योजना राबवल्यात का किंवा कंपनीसाठी काही प्रयत्न केलेत का?
आता तुम्हाला पाठीमाग सांगतो, एक दोन तीन मै- दोन तीन महिन्यापूर्वी इथं कॅम्प कॅम्प घेतलेला होता एक सरकारी योजनांचा. त्या सरकारी योजनेमध्ये सर्व सरकारी योजना आम्ही राबवल्या. त्यानंतर आता टोयोटाचा प्रकल्प आलेला आहे, दोन हजार I think काहीतरी कोटी रुपयाचा आहे तो. तर त्यामध्ये पण आता प्रयत्न चालू आहे की इकडचे लोक कसे करता येईल. आणि इकडून एम I D C आहे थोडी जवळ, पण तेवढे मोठ्या प्रमाणात एम I D C नाही आहे. जी एम I D C शेंद्रेला आहे ती खूप दूर पडतात. तर त्यामुळे इकडच्या लोकांचा कल कंपनीमध्ये जाण्याचा नाही, कारण की स्थानिकमध्ये अं, स्थानिकमध्ये इकडे वीट भट्ट्यांचा व्यवसाय खूप जास्त प्रमाणात आहे, शेती आहे आणि काही काही नोकर वर्ग आहे जे सिटीमध्ये काम करतात. तर त्यामुळे इंडस्ट्रीचा इंडस्ट्रीमध्ये जाणाऱ्यांची संख्या थोडी कमी आहे इकडे तरी.
काय पश्चिम मतदारसंघामध्ये आणखी जे साहेबांचे जे निकटवर्तीय जे असे कार्यकर्ते आहेत किंवा आणखी जे काही उमेदवार आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना हे सांगू इच्छितो की साहेबांनी अं, जसे सर्वांना मार्गदर्शन करत प्रत्येकाच्या कामामध्ये सुखदुःखामध्ये साहेब नेहमी असतात. साहेब आज- साहेब नसले तरी त्यांच्या घरचे, त्यांची कन्या, त्यांचे नगरसेवक सुपुत्र हे नेहमी अं, प्रत्येक कार्यक्रमात असतात. आणि तुम्ही अं, काही पण अं, म्हणजे सुखदुःखाचे कामं घेऊन गेले, काही दवाखान्याचे कामं घेऊन गेले तर एमजीएम मध्ये किंवा इकडे तिकडे, त्यामध्ये पण त्यांचं नेहमी मदत कार्य सर्वांना असतेच.
बरं, काय सरकारी दवाखान्याची व्यवस्था काय तुमच्या इकडे?
सरकारी दवाखाना आमच्याकडे इथे पीएससी आहे, पीएससी सेंटर आहे, मिनी पीएससी सेंटर आहे. यामध्ये जवळपास एक अं, आठ एक आठ एक गावांचा सर्कल आहे, तो चांगला सर्कल आहे आणि आम्हाला सिटी जवळ असल्यामुळे डायरेक्ट मेन घाटी पण जवळच आहे.
काय
पीएससी पीएससी मध्ये पण सुविधा चांगल्या प्रकारच्या आहे.
शाळेचा विकास काय? महानगरपालिकेत शाळा म्हणा, आणखी दुसरा कुठल्याही शाळा?
अं, शाळांच्या विकासाच्या बाबतीत आता सर्व महाराष्ट्रामध्ये तर महानगर आमच्याकडे जिल्हा परिषद शाळा आहे आणि एक दोन सरकारी प्रायव्हेट शाळा आहे. तर जिल्हा परिषद शाळांची थोडी स्थिती बिकट आहे, कारण की सर्व पूर्ण महाराष्ट्रात का पूर्ण भारतात सरकारी शाळांची स्थिती बिकट आहे. तर त्याकडे मी म्हणू शकतो की सरकारने लक्ष घालायला हवं शाळांकडे. आणि बाकीचे जे प्रायव्हेट शाळा आहे म्हणजे सेमी अनुदानित, अर्ध्या अनुदानित आहे, त्या व्यवस्थित आहे. आणि शाळांची जी कनेक्टिव्हिटी आहे गावातल्या विद्यार्थ्यांसाठी <clears throat> ती जवळच आहे, दोन चार किलोमीटरवर काही गावात पण शाळा आहे. त्यामुळे शाळा शिक्षणाचा दर्जा चांगला आहे आमच्याकडे.
ठीक आहे, बघू आपण आणखी दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव शुभम लकडे.
बरं, किती वर्षापासून राहतो तुम्ही इकडे?
नाही, आम्ही इथं पस्तीस वर्षापासून असतो.
बरं, पाठीमागील पंधरा वर्षामध्ये शिरसाट साहेबांनी इथं कुठला कुठला विकास केलेला आहे?
शिरसाट साहेबांनी भरपूर काम केले गावातले रस्त्यांचे वगैरे सगळ्यांचे प्रश्न भरपूर काम झालेले आहे सर. मंदिराचं वगैरे काम केलेलं आहे आता मागे नवीन नवीन.
बरं, आणखी काय आहे इकडे विकास कामं आणखी दुसरं कुठले झाले, जसे की म्हणा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणा, श- सरकारी दवाखाना म्हणा, शाळा म्हणा, आणखी काय योजना काय तुम्हाला कुठल्या कुठल्या योजना?
तर आमच्या समोर तरी बरेच पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहे. परत ड्रेनेजचे प्रश्न मिटलेले आहे. आणि आमचे जे मंदिरांची व्यव दुर्व्यवस्था झाली होती ती पण नवीन मंदिराचं बांधकाम साहेबांनी केले.
यावेळेस नवीन उमेदवार म्हणून तुम्ही दुसरं कोणाला बघू इच्छिता का?
नाही, आमच्या मनात तर साहेबच आहे, कारण की साहेब आमचं काम पूर्ण करताय, त्यामुळे नवीन उमेदवाराकडे बघायचं आम्हाला आवश्यकता पडत नाही सध्या.
कुणाची जास्त ग्राउंड लेवलला हवा कोणाची चालू आहे?
ग्राउंड लेवलला हवा म्हणण्यापेक्षा साहेबांचं नाव पंधरा वर्ष.